स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
ही शाळा भाऊंनी पूर्ण तयार केली, त्याला स्वतःच्या खर्चाने AC बसवला आणि मुलांच्या वापरासाठी काढून दिली. असा हा एक नगरसेवक आहे. बरेच सुनील भाऊ ठाकूर, शांताराम गुरुजींनी सांगितलं की वार्डामध्ये भाऊ कशा प्रकारचा विकास करतात. भाऊ जेव्हा नगरसेवक झाले होते, पहिल्याच वर्षी भाऊंनी जे दुःख म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत असो, काही असो, ते भोगलं होतं. तर माझ्या माहितीनुसार इथे जवळ एक शाळा आहे, ही शाळा भाऊंनी पूर्ण तयार केली, त्याला स्वतःच्या खर्चाने AC बसवला आणि मुलांच्या वापरासाठी काढून दिली. असा हा एक नगरसेवक आहे. म्हणजे खूप जाण भावना आहे आणि अशीच कार्यप्रगती भाऊ पुढे पुढच्या आयुष्यात करो म्हणून भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तूची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.